हॅलो.
हॅलो. हां, बोला ताई.
एक मिनिट हा मॅडम.
हां.
हॅलो.
हां, बोला ना ताई.
ताई, मी चिपळूणवरनं बोलते.
हां, बोला, बोला.
मला जरा अनुभव सांगायचा होता माझा एक.
अच्छा, अच्छा. सांगा ना ताई.
हां. तर मी काय माहितीये का, माझं एक काम होतं. माझं म्हणजे माझ्या माहेरच्या आईचं होतं काम.
हां, हां, हां.
ते एक दंड लागला होता भरायला, जवळजवळ 1.5 लाखाचा होता.
अरे बापरे!
हां. तर ते 4-5 वर्ष ते खूप चाललं होतं.
हं.
आज करू म्हणजे ते दंड माफ होईल होईल किंवा भरावा लागेल असं बरंच हे झालं.
अच्छा. हं. हां, हां, हां.
पण एकदा मी नाईलाज म्हणून स्वामींना फक्त सांगितले की स्वामी एवढ्या गुंतातून माझ्या आईला सोडवा.
हां, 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 हां.
आणि अशीच मी त्या दिवशी मग आम्ही असं तलाठी ऑफिसला गेलेले, तर तिथे ते सर म्हणाले की जाऊ दे, तुम्ही 50,000 भरून टाका, डायरेक्ट बोलले.
हं. हं. अरे बापरे! हं.
हे आम्ही हां, फक्त मी जाताना स्वामींचं नाव घेऊन आतमध्ये गेले होते.
<chuckles> नाव घेतलं फक्त बघा.
हो हो हो. आणि त्याच्या हां छान.
किती छान.
आणि त्याच्यानंतर सुद्धा मी गेले तर त्यांना म्हटलं की नाही अजून काहीतरी बघा ना, तर त्यांनी खरंच म्हणजे 10,000 परत कमी करून 40,000मध्ये ते दंड भरून पावती देऊन मोकळं केलं.
अरे वाह!
मस्त झालं. पण ना ताई, माझा एक ना म्हणजे मी एवढं मी काहीच करत नाही स्वामींचं.
किती छान. म्हणजे हं.
हल्ली मला स्वामींची सेवा पण नाही माझ्याकडून होत आहे. पण मी ना दारूसाठी माझ्या नवऱ्यासाठी ना खूप खूप प्रयत्न करते हो, पण त्याच्यातून तो दारूमुक्त होत नाहीये.
हां, हां, हां.
ती काय अडचण,
नाही करा ताई सेवा होईल हं.
त्याच्यासाठीच मला तेवढा एकच प्रॉब्लेम आहे. त्यामुळे ना रोज लोक असं.
मग आपले एवढे अनुभव येतात ना, त्याच्यातलं एखादा ताईंनी काय केलेलं असेल ना, ते करायचं ताई. हं.
हां हां हां. नाही, अनुभव मला भरपूर आले बारीक सारीक ना, असे खूप येतात अनुभव.
हं. हां, हां. पण हे आता ह्याच्यात नका बोलू.